हम्म, तू छावार भावार कणा मराठीचा, तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळाजी. युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी. नव्या पर्वाची ही वाट, संकटान देऊ मात, भिडूया झेंडा गगनाशी. Tu Abhal आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ दावजी.
क्या बात आहे, खरंच खूप कौतुक आणि मनापासनं.
Thank you, thank you, thank you.
आणि खरंच ह्या गाण्यामुळं तरुणांमध्ये एक प्रेरणा आणि म्हणजे प्रत्येकाला एक प्रेरणादायी असं सॉन्ग आहे.
हा,
अनेक gym मध्ये असेल, तुम्ही सकाळी सकाळी जिम मध्ये बघा तेच गाणं लागतंय, म्हणजे खूप सुंदर असं हे गाणं होतं.
yes yes <laughs> yes
आणि काल जे तुम्ही जे गायलेलं आहे विठ्ठलाबद्दल जी भावना होती, काय सांगाल?
yes yes
आता वारीचाही वेळ आहे, आज विठ्ठलावरच तुमचं गाणं आहे, त्याविषयी काय सांगाल?
yes बरोबर आहे. हम्म. तुझ्या वारी मंदी आलो, लीन तुझ्या मंदी झालो, छंद लागला विठ्ठल, टाळ मृदुंगात न्हालो. आ तुझ्या वारी मंदी आलो, लीन तुझ्या मंदी झालो, छंद लागला विठ्ठल, टाळ मृदुंगात न्हालो. क्षीण सार हरपून गेलो, मनी सावळा विठ्ठल, भक्तीमध्ये धुंद झालो, उरी साठला विठ्ठल. भक्तीमध्ये धुंद झालो, उरी साठला विठ्ठल. Naad lagla Vitthal Vitthal, Naad lagla Vitthal Vitthal, Naad lagla Vitthal.
क्या बात आहे, खरंच खूप कौतुक. आणि असं म्हणजे नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजे ताठे.
जय हरी.
खरं तर कौतुक करावं, आज आपल्या सोबत आहेत संगीतकार, म्हणजे ज्यांचे गाणे आज ट्रेंडिंगला आहे. आभाळ गाणं तुम्ही सर्वांनी ऐकलंच असेल, सध्या ट्रेंडिंग मधलं गाणं आहे. आणि कालच जो नाद विठ्ठलाचा हे जे गाणं ट्रेंडिंगला आलंय आणि विठ्ठल भक्तीमध्ये विठ्ठलाचे जे गाणे आहेत ते मनापासनं गायलेले. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, सध्या संगीत क्षेत्रात किंवा एक गायक म्हणून मराठवाड्याचे भूमिपुत्र असलेले आपले संभाजीनगरचे रवींद्र दादा खोमणे आपल्या सोबत आहेत. खरं तर खूप धन्यवाद की तुम्ही आपला अमूल्य वेळ दिला.
नमस्कार. नमस्कार.
अं, खूप छान वाटतंय मला आज. अं, अक्षयने बऱ्याच दिवसापासून चालू होतं आमचं की अं, एक इंटरव्ह्यू करायचा किंवा अं, तुमच्या समोर यायचं, तर आज योग आला आणि आज अं, आलोय, मग छान वाटतंय.
नाही, खरंच खूप बिझी शेड्यूल आहे आणि ह्या शेड्यूलमधनं आज आपल्याला एक अमूल्य वेळ दिलाय आणि त्यांचं आज कार्यक्रम सुद्धा आहे तीन वाजता लोकमतला, त्या वेळात वेळ काढून ते आलेले आहेत.
नाही. येस येस
अ, काय सांगाल अ, सध्या जे ट्रेंडिंग मध्ये चालू आहे आभाळ गाण्याबद्दल आणि जे आता ए रे पैसा याबद्दल?
येस येस एक अं, माणसाचं नशीब असतं. बऱ्याच दिवसापासून म्हणजे दोन हजार पंधरापासून मी बरेच वेगवेगळी गाणी गायलो, अल्बम सॉन्ग गायलो, काही फिल्मची गाणी गायलो, पण हे एक अ, गाणं असं आलं की त्यांनी थोडं आयुष्य बरंचसं म्हणजे सुखकर झालं आणि बऱ्याचशा चांगल्या गोष्टींची वाट त्यांनी काढून दिली असं म्हणता येईल. आणि गाण्याचे शब्दच असे की तो अ, कुणाल करण जे म्युझिक डिरेक्टर जोडी आहे, ते माझे खूप चांगले मित्र आहेत आणि आधीपासून खूप अ, कामं केलेत आम्ही.
हो.
म्हणजे तुझी फिलिंग नावाचं एक गाणं माझं त्यांनी रेकॉर्ड केलं होतं, ते पहिलं गाणं, आणि ते खूप सध्या अजूनही ट्रेंडिंगला आहे.
हम्म.
अ, अजूनही त्याच्यावर बऱ्याचशा रील बनतात.
हो.
त्या गाण्यामुळेच मला मग नंतर डार्लिंग नावाचा सिनेमा मिळाला होता.
हो.
मग त्या डार्लिंगचं टायटल ट्रॅक असेल,
चालू आहे.
ओके, तर डा डार्लिंग सिनेमा असेल किंवा ब- तो सिनेमा मला त्या तुझी फिलिंगच्या गाण्या गाण्यामुळे मिळाला.
हा. हा.
म्हणजे ते त्या सरांनी माझा आवाज तेव्हा त्या तुझी फिलिंगच्या गाण्याला ऐकला आणि डार्लिंग सिनेमाची मला ऑफर आली.
हम्म.
आणि त्यानंतर काय झालं की मग अ, म- नवीन नवीन गाणी, नवीन नवीन म्युझिक डिरेक्टरना भेटणं, स्क्रॅच काही गाणं, आणि ह्या गाण्याचाही मी म्हणजे जर Tu Abhal जे जे गाणं गायलो त्याचाही मी स्क्रॅच गायलो होतो आणि तो स्क्रॅच पाठवला आणि तो मग अ, पुढे आवडला त्यांना सगळ्यांना आणि मग ते म्हटले की बाबा डन करूयात.
हो. हम्म.
आणि दोन वर्ष आधी हे गाणं रेकॉर्ड झालेलं आहे आणि त्या अ, म्हणजे स्क्रॅच त्याच्यानंतर मी ते अ, गाणं गायलो असं.
गाणं गायले. आणि द- आभाळामुळं खरं तर त्याच्यातले जे गाणे आहेत ते कोणतंही कडवं घ्या तुम्ही आणि ते थोडंसं इन्स्पिरेशनल आहे.
हां हां येस येस येस
तर एक काय सांगाल की या गाण्याबद्दल जे तुम्ही आता सध्या गायले?
ओके, या गाण्याची प्रोसेसेस खूप कमाल आहे. म्हणजे अ, सगळं ध्रुपद आणि एक अंतरा आधी त्यांनी अ, क- करणनी, म्हणजे तो करण लिहितो आणि कंपोज करतो आणि कुणाल जो आहे तो अरेंजमेंट सगळं ह्या गोष्टी ह्या सगळ्या बघतो त्या गाण्यातल्या.
हम्म.
अशी दोघांची संगीतकार जोडी ही छान. तर त्यांनी अ, करणनी लिहायला घेतलं गाणं आणि जेव्हा केलं तर मला याचा स्क्रॅच पाठवला की असं असं गाणं आपण करतोय आणि एका फिल्मसाठी आणि आपल्याला ते अ, करायचंय आणि प्रेझेंट करायचंय गाणं, तर तू गाऊन पाठव.
हम्म. खरंच. हं.
मग मी गायलो, घरून गाऊन पाठवलं ते. त्यानंतर मग अ, ते डन झालं. त्यानंतर ते म्हणले की अजून याच्या समोर आपल्याला ना वेगवेगळे पार्ट करायचे, कारण सात मिनिटाचं गाणं त्यांना मोटिवेशनल सॉन्ग पाहिजे होतं पूर्ण अख्खं.
बरोबर.
त्याच्यामुळे अ, वेगवेगळे पार्ट रेकॉर्ड झाले आणि जेव्हा जो पार्ट जास्त व्हायरल झाला, तू छावार तू भावार, तो जेव्हा म्हणजे त्या टायमिंगला मी होतो तिथे, आम्ही स्टुडिओलाच बसलो होतो, मी, करण आणि कुणाल.
हा.
तेव्हा ता ताईला त्यांनी गाणं पाठवलं, प्रेझेंट केलं. ताई म्हटले की ओके, अजून मला काहीतरी याच्यात अं, साहेब साहेबांच्या विषयीचे शब्द आले पाहिजे काही, म्हणजे राजसाहेबांच्या विषयीचे थोडे शब्द आले पाहिजे आणि ते वाटलं नाही पाहिजे की राजसाहेबांसाठी आहे पूर्णपणे, कारण आपण राजसाहेबांसाठीच फिल्म करतोय, तर त्यामुळे ते वाटलं पण नाही पाहिजे.
बरोबर. हम्म. हा. गाणं आहे. हो.
तर त्यांनी सहजच लिहिलं की ब- लेझिम, ता- ताई म्हणे की एक लेझिमचा पार्ट पाहिजे म्हणे छान, आणि त्यात काहीतरी तू लिहून काहीतरी कर.
बरोबर. पाठव. बरोबर.
तर मग अ, त्यांनी लगेच लिहायला घेतलं, तू छावार तू भावार कणा मराठीचा. त्यांनी जो ड्राफ्ट लिहिला आणि मला म्हणे की एक अ, प- करणला कुणाला सांगितलं त्यांनी की पॅटर्न लाव एक नॉर्मल पॅटर्न की त्यांना तो पाठवायसाठी.
हा.
तो पॅटर्न लावला, मला म्हणे तू डायरेक्ट माईकवर जा, मी सांगतो तसं गा. तर ते तसं गायलो आणि सगळं जे पाठवलं करून की ते लगेच डन झालं.
क्या बात आहे. एक कडवं सांगा ते छावाचं, कारण की आता खूपच चर्चेत आहे.
एक <laughs> येस येस येस. तू छावार भावार कणा मराठीचा, तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळाजी. नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी. नव्या पर्वाची ही वाट, संकटान देऊ मात, भिडूया झेंडा गगनाशी. Tu आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
क्या बात आहे. खरंच खूप कौतुक आणि मनापासनं.
Thank you, thank you, thank you.
आणि खरंच ह्या गाण्यामुळं तरुणांमध्ये एक प्रेरणा आणि म्हणजे प्रत्येकाला एक प्रेरणादायी असं सॉन्ग आहे.
हा,
अनेक gym मध्ये असेल, तुम्ही सकाळी सकाळी जिम मध्ये बघा तेच गाणं लागतंय.
yes yes <laughs> yes
म्हणजे खूप सुंदर असं हे गाणं होतं. आणि काल जे तुम्ही जे गायलेलं आहे विठ्ठलाबद्दल जी भावना होती, काय सांगाल?
yes yes
आता वारीचाही वेळ आहे, आज विठ्ठलावरच तुमचं गाणं आहे, त्याविषयी काय सांगाल?
yes बरोबर आहे. अं, ह्या गाण्यामुळेच म- मला मिळाले बरेच गाणे. म्हणजे मागच्या वर्षी पण काय झालं, अं, एक गाणं आलं होतं, तू म- माझं लागलं पिरतीचं याड, त्या गाण्याहून मला अं, काही अभंग मिळाले होते मागच्या वर्षी पण.
हा.
मागच्या वर्षी मी चार अभंग रेकॉर्ड केले होते आणि ह्या वर्षी मी पाच अभंग रेकॉर्ड केले.
क्या बात.
त्यापैकी मा माझं आवडतं जे गाणं आहे ते Naad lagla Vitthal, ते आत्ता रिलीज झालंय.
हो,
आणि त्याआधी एक अं, अं, एक गाण्याचं नाव मी बघू का दोन मिनिटं, मी गाण्याचं नाव बघून घेतो एकदा, एक मिनिटं थांब.
ठीक आहे.
खूप सुंदर ते अभंग आहेत सगळे, त्यामुळे जरा थोडं
पाच सहा गाणी आहेत ना.
हा, आणि सगळीच भारी आहेत ती.
हम्म हम्म.
हा Naad लागला विठ्ठल एक लागली, हा असं एक वाट ही पंढरीची आणि तुझा नादच खोळा रे पांडुरंगा.
विठ्ठला लागली रे आस, पंढरी खुळा रे पांडू.
आणि अजून एक येणार आहे पांडुरंगाचंच गाणं, म्हणजे अशी पाच गाणी आहेत. तर त्यापैकी मला जे आवडलेलं गाणं आहे Naad लागला विठ्ठल, विठ्ठल लागली रे असं खूप ट्रेंडिंगला गाणं आहे आणि खूप छान गाणं झालंय ते.
हो, कालपासून ते काल रिलीज झाले.
आणि खरंच त्या गाण्याचे मी ना म्हणजे जेव्हा रेकॉर्डिंगला गेलो, पुण्यात रेकॉर्डिंग होतं, प्रसाद शिंदे म्हणून त्याचा म्युझिक डिरेक्टर आहे, आणि त्याने मला हे दोन महिन्यापूर्वीच हे गाणं पाठवलं होतं की मला एक अन ध्रुवपद करून पाठवलं की मला असं असं आहे करायचं आहे, तुझ्या तुझ्या आवाजात करायचं आहे.
हो.
आणि त्याला तेव्हाच मी म्हटलं होतं की आपण नक्की करूयात, कारण मला खूप आवडलेलं, त्याची हुकलाईनच खूप सुंदर आहे. तर ते ते झालं की तेव्हा त्यांनी ऐकवलं आणि नंतर त्याला प्रोड्युसरच मिळाला नाही.
हा.
बऱ्याचशा चांगल्या गोष्टींसाठी काही ना काही अडचणी येतात. तर त्याला मी म्हटलं की आपण आधी काय करूयात, तू मनावर घे, म्हटलं आपण करूयात हे, जर भेटले पैसे तर करू.
हम्म.
म्हणलं मी तर तू तू सांग म्हटलं तुला करायचंय ना तर मी ते गाणं तुझ्यासाठी तसंही करून देऊ शकतो.
बरोबर.
कधी कधी असंही करावं लागतं, कारण आपल्याला एखादी जर गोष्ट आवडली ना तर आपण म्हणतो की तुझ्यासाठी मी करेल, चल तू एकदा बघ.
हो, चल.
त्यांनी नंतर ते पैसे दिले मला, पण त्याला एकदा असं कळल्यानंतर तो म्हणे की तो एकदम त्याला त्याच्या मनात एक रूप आलं की यार आपण करू शकतो, यार हा पण म्हणतोय असं.
हा, बरोबर.
त्यानंतर मग आम्ही ते गाणं जेव्हा रेकॉर्ड केलं तेव्हा म्हणजे काही काही प्रॉब्लेम येणार आहे बघा. त्यानंतर ते प्रोग्रामिंगचं थोडा प्रॉब्लेम झाला, जे आधी एका मुलाने केलं होतं ते झालं नाही, त्याच्यानंतर ते परत दुसऱ्याकडे गेलं प्रोग्रामिंगसाठी आणि मी ते गाऊन फायनल झालेलं होतं.
हम्म.
आणि छोट्या छोट्या गोष्टी त्याच्यात चेंजेस चेंजेस होत होत ते गाणं तुम्हाला तुमच्या समोर आलं आणि सगळ्यांना ते आवडतंय. त्याची हुकलाईनच खूप सुंदर आहे, तर ते सगळ्यांना आवडतंय. ही विठ्ठलाची कृपा आहे, आपलं काही नाही बघ त्याच्यात.
नाही, खरंच खूप सुंदर आहे. आणि त्याचं जे हे झालेलं आहे म्हणजे शूटिंग पण झालेलं आहे, तर त्याची शूट्स पण खूप जबरदस्त घेतले त्यांनी, त्यामुळे ते आणि गाण्याला रिलिव्हंट आहे आणि कालपासून खूप चर्चेत आलं.
Yes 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 छान केलंय. येस येस येस
सर्वांना ऐकायला आवडेल की सगळ्यात पहिलं गाणं रवींद्र दादांनी कोणतं गायलं होतं, म्हणजे चित्रपटाचं नाही, जीवनाची सुरुवात गाण्याकडे कशी झाली, किंवा लहानपणी जेव्हा तुम्ही गाणं गात होतात किंवा कसं, तर मग कशा पद्धतीने सुरुवात झाली?
हा ओके ओके. खरं तर मी आधी नाटकात काम केलेलं, म्हणजे आमच्या आई आईवडिलांचा लोकनाट्याचा फड पण होता आणि फडच्या आधी लोक नाटकाचे काम कार्यक्रम करायचे, तर त्यापासूनची सुरुवात आहे.
ओके. होता. ओके.
आणि काय झालं, एकदा नाटकाची सुरुवात माझी अशी, मी नऊ आठ नऊ वर्षाचा असेल तर तेव्हा एकदा काय झालं, आमच्या नाटकातला जो काम करणारा जो माणूस होता का तो काही निमित्तानं गावाला गेला आणि तो आलाच नाही.
हो. अरे हा.
आणि त्या दिवशी प्रयोग होता आणि ब- वडिलांना म्हणजे टेन्शन आलं की नेमकं कसं करायचं.
अच्छा. बरोबर.
आता मी त्याच्यात लहान होतो, मी म्हटलं मी करू का दादा असं त्यांना बोललो होतो.
हा.
तर ते म्हटले की तू करू शकतो. मी म्हटलं मला फक्त मागून सांगा म्हटलं की पडद्या मागून प्रॉन्टिंग करायचे की हे करायचं.
हा. काय करायचं,
तुम्ही म्हटलं मला जमेल, म्हटलं काही प्रॉब्लेम मी करू शकतो. तर मग त्यांना ते असं एकदम भारी वाटलं की अरे असं करू शकतो का. मग पहिला कार्यक्रम मी मी स्टेजवर चढलो त्या दिवशी आणि तो नाटकाचा कार्यक्रम खूप जबरदस्त झाला, मला सांगायची गरज नाही पडली.
बरोबर. क्या बात है.
तेव्हापासून ती सुरुवात. मग त्याच्यानंतर मला गाण्याची आवड थोडी लागली की मग वडिलांनी काय केलं की ब- ते शिकलेले नव्हते, म्हणजे क्लासिकल शिकलेले नव्हते कुठलंच, अं, मग गाण्याचं काही त्यांनी ते प्रशिक्षण घेतलेलं नव्हतं.
हो. हो.
तर मग त्यांना असं वाटायचं की मी शिकावं आणि प्रॉपर शिकूनच.
हम्म. बरोबर.
आणि त्यांच्या दोघांमुळे, आता आई माझी गायक असल्यामुळे काय व्हायचं, तिच्यामुळे ते माझ्यात अं, बाळकडूच मिळालं.
बाळकडू. हो.
आई खूप अं, सुंदर गाते माझी आणि वडील खूप सुंदर लिहितात.
वा.
आ, वडिलांना आता दोन तीन वर्ष झाले जाऊन, पण अं, म, त्या दोघांमुळे मी क्लासिकल शिकलो.
अच्छा.
गुरुजींकडे, पंडित नाथराव निळकर गुरुजींकडे त्यांनी मला घेऊन गेले. मग तिथे मी अं, एक बारा वर्ष गुरुजींकडे शिकलो आणि त्यानंतर मग ही अशी गाण्याची सुरुवात आहे.
हम्म. वा.
<laughs>
नाही, नेरळकर सरांमुळं आणि आज त्यांच्यासारखा माणूस म्हणजे पंडितजी म्हणजे महाराष्ट्राचं म्हणजे मराठवाड्याचं भूषणच म्हणायला हरकत नाही आणि त्यांच्यासारखे गुरु लाभणं, त्यामुळं ती एक कला, शास्त्रीय कला तुम्हाला
येस, बरोबर, खरंच आहे, खरंच आहे. येस येस, खरंच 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 भाग्य आहे मला. आणि मी त्यांचा सगळ्यात अं, म्हणजे स्पेशल शिष्य होतो खरं तर.
क्या
कुठल्याच शिष्याला त्यांनी असं सांगितलं नव्हतं की तू लाईटमध्ये करिअर करावं.
वा.
एकमेव शिष्य मी असेल त्यांचा की गुरुजी मला काय म्हणायचे, तू जास्त रियाज क्लासिकलचा करू नको, आवाज चेंज होईल.
हा. बरोबर.
ते मला काय करायचे, एक राग शिकवल्यानंतर लगेच त्याची बंदिश शिकवायची.
हो.
बंदिश शिकवलं की त्याचा त्याच्यात लगेच एक अभंग, त्याच रागातला अभंग, त्याच रागातलं म, एखादं भक्तिगीत असेल किंवा गझल असेल, नाट्यगीत असेल, असं मला ते शिकवायचे.
ओके.
त्यामुळे मला ती ना ती गोडी लागत गेली आणि क्लासिकलचा जास्त रियाज झाल्यामुळे तो लाईटचा रियाज म्हणजे आवाज चांगला राहिला माझा असं.
बरोबर. आणि मग चित्रपटात किंवा मग गाण्यात ही कशी संधी भेटली, म्हणजे कसे आले तुम्ही?
मी चौदाला अमित राज अ, जे आहेत म्युझिक डिरेक्टर, खूप मोठे म्युझिक डिरेक्टर आहे आणि ब- त्यांचं मी स्क्रॅच गायलो होतो बरेचसे.
हम्म, हम्म.
म्हणजे आधी खूप स्क्रॅच बऱ्याचशा लोकांनी मला ग- याच्यासाठी बोलवलं, पण ते फायनल झाले नाही नंतर. कारण काय की तेवढं आपण नावाजलेलं नव्हतं म्हणा असं, किंवा ते त्यांच्या क्रायटेरियामध्ये नव्हतं बसत.
हम्म, हम्म.
पण मग नंतर सिंगल सॉन्ग जेव्हा आपण सुरू केलं, म्हणजे तुझी फिलिंग जेव्हा मी गाणं रेकॉर्ड केलं, त्यानंतर मग लोकांना कळायला लागलं की यार काहीतरी व्हॉइस चांगला आहे.
बरोबर.
मग मी आता कोणाला जर पाठवायचं असलं की ते गाणं पाठवायचं की बाबा माझा व्हॉइस ऐकायचा असेल तर हे गाणं ऐका वगैरे असं.
ऐका.
तर मग त्या गाण्यामुळे वेगवेगळी गाणी मिळाली असं.
आणि मग आता जे चित्रपटातलं जसं तुम्ही म्हणाले की आभाळ असेल, आता अनेक चित्रपट प्रमोशनला आहेत, तर त्याविषयी काय सांगाल की कशा पद्धतीने आता सध्या तुम्हाला तारीखमध्ये कुठं कुठं आता सध्या प्रोजेक्ट चालू आहे?
हा हा येस. आता बरेचसे, मी आता एक पंचेचाळीस तरी चित्रपट गायलोय.
अरे वा.
हा, येणारे पंचेचाळीस चित्रपट आहेत आणि एक दहा इ- आता येऊन गेलेले आहेत सध्या. तर अ, खूप छान छान गाणी गायलेलो आहे पुढच्या पिक्चरमध्ये. काही म, हिंदी पण अ, फिल्मला गायलोय आणि काही वेब सिरीज आहेत. अ, आता त्याच्यातला जो एक चित्रपट येतोय ये रे रे पैसा तीन, जो संजय जाधव दिग्दर्शित आहे आणि पंकज पडघन यांचं म्युझिक आहे आणि अमित राज दादांचं पण म्युझिक आहे, पण मी पंकज दादांसाठी गायलोय एक गाणं.
बरोबर.
आणि नंतर अंकुश चौधरीची एक फिल्म येते महादेव, त्याच्यासाठी पण ते एका फिल्मसाठी मी दोन गाणी गायलोय.
बरोबर.
त्यानंतर एक अ, कुठला चित्रपट आहे तो, मुरारबाजी, एक मुरारबाजी नावाचा एक चित्रपट आहे, तो हिंदी चित्रपट आहे, त्यासाठी दोन गाणी गायले होते आणि ती गाणी पण कमाल आहेत.
अच्छा, ओके.
आता काही चित्रपट मी सांगू शकत नाही, येस, कारण जोपर्यंत रिलीज डेट नाही तोपर्यंत आपण त्या बाहेर अनाऊन्स नाही करू शकत.
नाही, बरोबर आहे. करेक्ट,
पण ह्या ज्या आहेत ज्या मला माहिती आणि मी सांगू शकतो त्या फिल्मबद्दल सांगितलं की बरीचशी चांगली गाणी आहेत अजून येणारी.
निश्चित. आणि काल जसं तुम्ही आता एरेरी पावसाचा उल्लेख केला, तिथं प्रमोशनच्या वेळेस अनेक चांगले चांगले लोक भेटले, सलमान खान भेटले, त्याच्यानंतर राज साहेब भेटले.
येस, हा, येस, हो, येस,
तर काय अनुभव होता सलमान खानला भेटले?
कमाल कमाल. म्हणजे त्यांना बघितल्यानंतरच असं वाटलं की बापरे काय पर्सनॅलिटी. कारण बघितलं नाही आपण आता एक तर छोट्या शहरातून तिथे जातो म्हणा की आपण कधी आपल्याला माहित नसतं का कसे लोक आहेत, म्हणजे काय रिॲक्ट करतील वगैरे, पण आपण कुठल्या वेळी त्यांच्याकडे गेलो हे खूप महत्वाचं असतं.
बरोबर
तेव्हा ते तुम्हाला चांगलं बोलतात किंवा नाहीतर आपण असं एक ॲज अ फॅन म्हणून गेलो की ते आपल्याला ते तेवढं ट्रीट नाही करत.
म्हणतात, बोलतात. करेक्ट.
पण त्यांनी बघितलं की नाही हा फिल्ममध्ये गायलेला आहे वगैरे, तर त्यांचं बोलणं असेल, ज्या पण आमच्या थोड्याफार गप्पा झाल्या त्या स्टेजवर त्या चांगल्या होत्या, म्हणजे छान वाटलं मला. रोहित शेट्टी सर पण कमाल आहेत आणि राज साहेबांना तर त्या दिवशी मी समोरासमोर भेटलो होतो, म्हणजे आधी भेटलो आम्ही पण असं बोलणं वगैरे नाही झालं, पण त्या दिवशी त्यांना कळलं की मी गायलेलं गाणं, की ते म्हणे की मी फक्त तुझं व्हॉइस ऐकूनच डन केलं होतं म्हणे, तुला आज प्रत्यक्षात बघितलं.
क्या हा, तुझी रिॲक्शन कशी होती की राज साहेबांनी आपली गाणी ऐकली?
कमाल कमाल, हा कमाल, खूप भारी रिॲक्शन होती ती खरं तर, मला खूप भारी वाटलेलं. आणि राजसाहेबांच्या बऱ्याचशा रीलला तेच गाणं असतं, <laughs> तू छावा तू भावा.
हो, ते तर आहे. आणि आता ट्रेंडिंग मध्ये आहे ते गाणं, तर त्याविषयी वादच नाही.
हा
पण कुठेतरी तुम्ही आता बोलता बोलता उल्लेख झाला आपला लोकनाट्याचा, पण आजची जी परिस्थिती आहे लोकनाट्याकडे बघण्याची, किंवा आज लोकनाट्य चालत नाही, तमाशे चालत नाही, किंवा नाटक कला असेल, ह्या परिस्थितीबद्दल काय सांगाल की कशा पद्धतीने लोकांच्या भावना बदलल्या आहेत?
हा हो हा हम्म हा हम्म हम्म हा नाही आता ओके, नाही आता बदलल्यात. कारण काय आधी ना तमाशा म्हणजे थोडं लोकांचा दृष्टिकोनच चेंज होता, पण आता बघा तुम्ही काही काही नवीन नवीन मुलं आहेत ते छान लोककलेचा बाज घेऊन पुढे चाललेत आणि त्यांचे कार्यक्रम हाऊसफुल होत आहेत बरेचसे.
हो हो बरोबर. हो
आता ते नाशिकचा एक ग्रुप आहे तो कमाल करतोय, फोक फोक आख्यान म्हणून एक ग्रुप आहे, तर त्यांचा जो ग्रुप आहे त्यांनी असं एक त्याच्यात सगळं फोक आहेत, फोक बाजानी कार्यक्रम करतात आणि दोन अडीच तास ते असं लोककला अशी जोपासत असते की जबरदस्त मजा येते ऐकायला.
बरोबर. वा,
आणि कुठेतरी असं वाटतं की यार आपण आधी हे केलेलं आहे आणि आता ते बघायला मिळतं तर खूप छान वाटतं.
हा,
कारण आता मी त्यापासून खूप दूर गेलो, जेव्हापासून क्लासिकल शिकलो तेव्हापासून तो बाज कमी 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 होता, आता <laughs> कडे गेला आता असं.
हो हो, प्रोफेशनल याच्यात झाले. नाही, आता सध्या प्रोग्राम पण खूप चांगले चालू आहेत.
पण त्याचा फायदा होतो मला नक्की माझ्या गाण्यात.
हा, म्हणजे बॅकग्राऊंडचा.
हा, कारण काय होतं, हाय पिचचं एखादं गाणं असलं तर ते त्याच्यामुळेच मला आलेलं आहे, तर त्यामुळे मी ते गाऊ शकतो असं.
हा, हो, नाही, लोककलेकडे आता जे नवीन लोक कलावंत येत आहेत किंवा जे तरुण येत आहेत तर त्यांच्यासाठी काय संदेश द्याल की, कारण की आता बघा की अनेक तरुण तुमच्याकडे बघून चित्रपट येतात आणि विशेषतः मराठवाड्यातल्या सामान्य गावातनं आलेला एक तरुण पूर्ण मुंबई आज जिंकतोय, तर तो कसं बघतोय?
हा. हम्म. हा, बरोबर बरोबर बरोबर. नाही, प्रवास म्हटलं ना तुम्ही तर खूप खडतर आहे हा. कारण काय, आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की आपण चाललोय बरोबर चाललोय का, किंवा काय होतंय नेमकं.
बरोबर.
आता मी पहिले ऑडिशन खूप दिले आणि कुठलीच ऑडिशन सोडत नव्हतो मी.
हो.
म्हणजे ऑडिशन असो किंवा स्पर्धा असो, कुठली स्पर्धा सोडली नाही, एकही स्पर्धा सोडली नाही. त्याच्यात नंबर येत नव्हता, काही नव्हता.
हा.
बऱ्याचदा की इथं खिशातले पैसे जायचे, पण जायचोच.
सहभागी व्हायचे.
हा.
क्या बात.
आणि मग नंतर हळूहळू काय व्हायला लागलं की एक नंबर मिळायला लागला किंवा म्हणजे उत्तेजनार्थ मिळायला लागलं.
हा.
कॉलेज मला पाठवायचं, मग परिस्थिती चांगली नव्हती तर कॉलेज मला पैसे द्यायचं की बाबा तू फक्त जाय, कॉलेजकडून जातोय ना तर कॉलेजसाठी आण.
हा. बरोबर. हा. बरोबर.
ती ट्रॉफी जी भेटली की ते आम्ही कॉलेजला देऊन टाकायचं किंवा कॉलेजमुळं, पण कॉलेज आमचं पैसे भरायचं.
हा.
तर ह्या गोष्टी अशा सहजासहजी नाही मिळालेल्या.
बरोबर आहे.
स्क्रॅच जरी गायचं म्हटलं तर मी मला मुंबईला जावं लागायचं आणि मुंबईला जायचं म्हणजे खर्च कमी नाही, आपल्याला राहणं खाणं सगळ्या गोष्टी.
हम्म. बरोबर. राहणं खरं.
आता तरी आता समजा आता आहे घर, पण आधी नव्हतं ना या गोष्टी सगळ्या.
हो.
तर तोही प्रवास केला. आणि आता आताच्या मुलांना म्हणजे मी हेच सांगू शकेल की त्यांच्या डोक्यात एक बसलंय की रील झाले, रील आपण करायची आणि आपण फेमस होतो.
हो. हो.
पण असं अजिबात नाही. रील तुमची फक्त पन्नास सेकंद एक मिनिटाची असते, पण त्याच्या मागची जी मेहनत आहे ना ही खूप वर्षाची असते खरं तर.
हो. हा.
त्यामुळे ती पन्नास सेकंद साठ सेकंदाची जी रील आहे ती चांगली येते.
हो.
आता मुलांना जेवढे फास्ट पाहिजे खूप.
फास्ट. हो.
मला बरेचसे डीएम येतात मुलांचे की दादा तुम्ही कसं केलं, मला पण शिकायचंय, मला पण फेमस व्हायचंय वगैरे. तर मी त्यांना ते सांगतो की तुम्ही आधी शिका, कुठली गोष्ट आधी शिका.
हो.
काय होतं मग गाणं आलं की आजकाल काय झालं, कराओकेवर गाणं गायलं की लगेच लोक म्हणतात की आम्ही कार्यक्रम शोज करतो, आम्हाला शोजला बोलवा, आम्ही ब गाऊ शकतो. आणि आपण एखादं गाणं त्यांना म्हटलं की बाबा ॲज it is गाणं जसं तसं गाऊन दाखवा, नाही येत, कारण शिकलेलेच नसतात.
हो. ते प्रॉपर अभ्यास आणि तुम्ही जे सरांकडे रिहर्सल केली आणि नेरळकर सरांसारखी तुम्हाला पंडितजी म्हणजे भेटले, गुरु भेटले, तर त्यामुळं तुमचं जे आज आहे मेहनत आहे आणि लोकांना आता हे फास्टॅग जे रील स्टार आहेत किंवा इंस्टाग्राम आहे यामुळे कुठेतरी कला लोप पावते का असं प्रश्न पडतो की रियाज वगैरे किंवा फास्टॅग
हा हा गुरु खरंच बरोबर बरोबर. नाही, याला मी म्हणजे तसं नाही म्हणू शकणार, कारण सोशल मीडियामुळेच आहे ना काही ज्या चांगले लोक समोर येत आहेत, असं पण होतं.
चांगले लोक येतात. हो.
याच्यात चांगली पण गोष्ट आहे आणि वाईट पण गोष्ट आहे. पण आपण याच्यात चांगली काय घ्यायची, तर एखादा खूप खेडेगावातला कलाकार आहे, तो जर समजा पुढे नाही येते असं होतंय, तर तो सोशल मीडिया त्याला खूप लवकर पुढे आणतं, त्याला प्लॅटफॉर्म देतं की आता तो कच्चा बादाम सारखा तो माणूस असेल, तो किती फेमस झाला त्याच्यावर, तो काय करायचं म्हणजे तो त्याला काहीच नव्हतं नाही, तो फेमस झाला.
बरोबर. हम्म. करेक्ट. हो. हो.
म्हणजे खूप कमी छोटे छोटे लोक याच्यात फेमस होऊ शकतात. आता ते एक सर आहेत कोणते तरी, ते काही पण गाणे म्हणतात <laughs> युट्यूबला,
हो, काही म्हणजे ते लोकांना असं वेगळं.
हा, पण ते फेमस होत आहेत ना, याला महत्व आहे. काही असं लोकांचं मनोरंजन होतंय ना, ही एक चांगली गोष्ट आहे.
हा.
आणि काही ड्रॉबॅक पण आहेत की जे चांगले कलाकार आहेत ते मागे राहून जातात आणि बाकीचे लोक पुढे जातात, असं पण होतंय.
नाही, निश्चितच ते आहे. अ, पण कुठेतरी आता तुमचा जो अनुभव आहे, असा कोणता मोमेंट होता की जो पूर्ण टर्निंग पॉईंट ठरला? जसं आभाळ तर आहेच, पण याआधी असा कोणता मोमेंट होता की ज्यांनी तुमचं आयुष्य बदललंय, असं काही एखादा क्षण आहे?
हा, सूर नवा ध्यास नवा जो मी रियालिटी शो केला ना, त्या त्यामुळे जरा बरंचसं आयुष्य चेंज झालं.
हम्म, हम्म.
कारण काय, त्या शोला टी आर पी खूप होता आणि लोक ओळखायला लागली.
ओके. हा.
आणि त्यात काय झालं, मी सगळ्या प्रकारच्या बाजाची गाणी गायलो होतो त्यात, म्हणजे लोककला असेल किंवा नाट्यगीत असेल, भावगीत असेल, भक्तिगीत असेल, कव्वाली असेल, गझल असेल, हे सगळे प्रकार गा गायलो होतो मी.
हो. वा.
आणि त्या त्या गोष्टीमुळे तिथे मला जो मान सन्मान मिळाला, म्हणजे अवधूत दादा असेल किंवा महेश काळे सर असतील, स्पृहा असेल, बाकीचे जे आमचे म्युझिशियन असतील, त्यां त्यांच्याकडून ते त्या मला एकदम दाद मिळायची की यार हा म्हणजे फोक फोक लोक म्हणजे लोकसंगीत पण तसंच गातोय की लगेच नंतर मी त्या लोकसंगीतावर मला कट्यार मिळाली होती सर.
हो. हो. हो.
तर कट्यार मिळाल्यानंतर मग आपण एक नंतर ना नॉर्मल गीत जरी गायलं तरी आपल्याला ते चालतं.
हो.
त्या दिवशी आपण सेफ असतो, म्हणजे कट्यार मिळाली असली की आपण एलिमिनेट नाही होत, हा सेफ झोन असतो.
हो. सेफ झोन मध्ये हा एलिमिनेट राहतो.
हा, आणि जो नंतरचा जो म्हणजे गाणार असतो ना, तो एक त्या त्याला एक निवडतात की याला कट्यार मिळू शकते, ते त्याचं माझं मग कॉम्पिटिशन असतं.
हो. कॉम्पिटिशन. हो.
त्यावेळेस मी काय केलं, मी नॉर्मल पाहिले नाही मी तुला सुरेशजींचं गायलो होतं. आता बऱ्याच जणांना वाटलं की आता हा लोकसंगीत गाणारा मुलगा नाही, हा पाहिले नाही मी तुला कसा गायलो वगैरे.
हो.
पण जेव्हा पाहिले नाही मी तुला गायलो तर ती कट्यार परत मला मिळाली,
अरे वा.
दुसऱ्यांदा मला लगेच मिळाली. कारण काय, समोरच्याचं गाणं तेवढं भावलं नव्हतं आणि त्यांना ते की ह्या बाजाचा पण पण गातो, तर त्यामुळे काय झालं, तो एक टर्निंग पॉईंट ठरला माझा आयुष्याचा सूर नावा.
डायरेक्ट येऊन. हा. हा.
त्याच्यात माझा नंबर म्हणजे नाही आला, त्याच्यात आधीचे दोन शो मी जिंकलो होतो, पण नंबर नाही येतात जी प्रसिद्धी मिळाली त्या शोला ती खूप मिळाली.
हो.
म्हणजे दोन दुसरा नंबर आला होता माझा, पण प्रसिद्धी खूप मिळाली.
उपविजेता होता.
हा, उपविजेता होता त्या शोचा मी.
नाही, छान. आणि खरं तर ती एक टर्निंग पॉईंट तर होतीच, आयुष्याचा टर्निंग पॉईंट, आणि लोकांची ओळखही मिळाली, नाव मिळालं.
हा हा
दुसरी महत्वाची गोष्ट आहे की मराठवाड्यात असे अनेक तरुण आहेत का की जे आज म्हणजे खूप मेहनत करतायत, चांगले गाणे गायतायत, पण त्यांना कुठेतरी संधी मिळत नाहीये, तर अशा लोकांसाठी काही करता येईल किंवा कसं पद्धतीने तुमचं काय नियोजन?
हा हो हो करता येईल ना. पण तुम्हाला मी एक सांगू का, जेव्हा तुमचं इथे लिहिलेलं असेल ना तर ते कोणीच नाही घेऊ शकत.
हो. हम्म.
कारण मी बऱ्याचदा बघितलं, मी खूप सारे गाण्यांसाठी ना की असं मला मी स्क्रॅच घेऊन आलो असं वाटायचं की यार हे गाणं मला मिळायला पाहिजे फायनल.
म्हणजे टाइमपास थ्री सारखं एक पिक्चर आला होता, त्यात त्याचं जे एक खूप सुंदर गाणं आहे ते मी गायलं होतं आधी.
हो हो
आणि ते मला असं मला शंभर टक्के मला मिळा मिळालं असं वाटलं होतं शंभर टक्के.
मिळेल असं वाटलं. हा
लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये सर काय झालं, मी पूर्ण मास्क लावून वगैरे आणि त्या टायमिंगला बाहेर निघू शकत पण नव्हतो. जेव्हा मी रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग रूमला गेलो तर त्या रूममध्ये मी एकटा तिकडे आणि अमित राज दादा दुसऱ्या रूममध्ये आणि एक रेकॉर्डिस्ट, त्या दोघात पण अंतर खूप होतं. म्हणजे एवढं अंतर ठेवून मी गेलेलो त्या रेकॉर्डिंगसाठी. आणि म्हणजे त्यावेळेस अमित राज दादांनी तर खूप प्रयत्न केले की, कारण त्याला माझा आवाज खूप आवडलेला होता.
हो यावं मिळालं.
पण एक काही असतात गोष्टी की त्या क्रायटेरिया असतो की त्यांना एखादा एस्टॅब्लिश सिंगर पाहिजे किंवा असं, त्यामुळे ते नव्हतं मिळालं मला.
हो बरोबर
पण मग याची आपण असं नाही सोडून चालत की यार आता हे नाही मिळालं म्हणून काहीच नाही मिळणार. बरेच जणांचं काय होतं, आत्ताच्या मुलांचं म्हणतो मी, की प्रयत्न करायला जातात आणि जर ते अपयशी झाले की ते नंतर करतच नाही सर.
बरोबर आहे
मग ते चुकीचे, त्यांना काय वाटतं मग आता समजा सिलेक्शन नाही झालं ते म्हणतात ब्लेम करतात डायरेक्ट, ते काय म्हणतात पैसे मागतात आणि कास्टिझम करतात.
बरोबर आहे. ब्लेम करतात का? आणि डायरेक्ट म्हणतात कास्टिझम करतात, ब्लेम करतात, असे आरोप होतात ना, ते तथ्य आहे का?
मी म्हणतो हे हे कारण आहेत, हे कारण आहे नाही, अजिबात नाही, हे याच्यात तथ्यच नाही काही. कारण सर मी खूप साऱ्या कॉम्पिटिशन मध्ये गेलोय आणि मी सगळ्या गोष्टी बघितल्यात.
बरोबर आहे,
तिथे पैसा वगैरे नाही, तिथे टॅलेंट असेल ना तुमचं की ते टॅलेंटच तुम्हाला पुढे घेऊन जाणार, त्याच्या व्यतिरिक्त काही चालत नाही.
करेक्ट.
हे मी तरी अगदी मराठीत तरी हेच हेच आहे, प्युअर टॅलेंटलाच महत्व आहे.
वा, नाही बरोबर आहे ना, टॅलेंट असल्याशिवाय तुम्हाला, आणि तुम्ही ठीक आहे पैसे भरून गेलात पण तुमचं गाणंच सक्सेस नाही झालं तर त्याला काय अर्थ आहे?
हा नाही, ते होणारच नाही आणि ते तेवढ्या पुरतच राहील. तुम्ही आता बघा बरेचसे जे मुलं हे होतात म्हणजे विनर होतात वगैरे, पण त्यांचं पुढे चालून जर त्यांनी तो त्यांचा एक ग्राफ नाही पकडला तर ते राहतच नाही.
हो, अनेक सक्सेस, बरोबर आहे. अनेक मराठी रियालिटी शो मुळे गाण्याचे लोकांचे आता सध्या कल वाढतो आहे, कुठेतरी कला शिकण्याकडे कल वाढतोय. जाता जाता आता सध्या विठ्ठलाचं ट्रेंडिंग आहे, आज तुम्ही विठ्ठलाचंही गाणं गाणार आहात, तर काय कोणतं एखादं गाणं तुम्ही सुचवाल आमच्या
हा हा येस येस येस, तेच माझं आता जर ट्रेंडिंग सॉन्ग तेच ऐकवेल मी.
एक कडवं नाद विठ्ठलाचा.
येस. तुझ्या वारी मंदी आलो, लीन तुझ्या मंदी झालो, छंद लागला विठ्ठल टाळ मृदुंगात न्हालो. आ तुझ्या वारी मंदी आलो, लीन तुझ्या मंदी झालो, छंद लागला विठ्ठल टाळ मृदुंगात न्हालो, क्षीण सार हरपून गेलो मनी सावळा विठ्ठल, भक्तीमध्ये धुंद झालो उरी साठला विठ्ठल, भक्तीमध्ये धुंद झालो उरी साठला विठ्ठल.
Naad lagla Vitthal Vitthal, Naad lagla Vitthal Vitthal, Naad lagla Vitthal.
क्या बात आहे, खरंच खूप कौतुक. आणि असं म्हणजे खरं सांगायचं झालं तर ही चर्चा थांबणारच नाही आहे.
जय हरी.
सरांना आता कार्यक्रम आहे तीन वाजता, तरी सरांनी अमूल्य वेळ देऊन आपल्यासाठी वेळ दिला आणि खरंच खूप मनापासनं मी आपलं धन्यवाद व्यक्त करतो की आपल्यासारख्या कलाकारांनी जो स्ट्रगल करून आज एवढं मोठं आपलं यश मिळवलंय आणि विशेषतः आमच्या गरीब मराठवाड्यातनं हे जे मिळवलंय त्याबद्दल खरंच कौतुक वाटतंय.
अरे नाही, thank you, thank you thank you, धन्यवाद.
आणि असंच प्रेम आमच्यावरही राहू द्या आणि नक्की
अरे नक्की नक्की. आणि खरंच सॉरी आधी तर की मला बऱ्याचदा तुम्ही फोन केले, मेसेज केले, पण मी येऊ शकलो नाही. पण आज मी अं, म्हटलं आज जायचंच आणि अं, करायचंच.
क्या बात. नाही, वेळ समजू, ठीक आहे, तुमच्या वेळ सध्या बुकिंग आहेत मान्य आहे आणि बिझी शेड्यूल मधनं हा वेळ मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
<laughs> Yes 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 yes. चॅनलला खूप खूप शुभेच्छा. लॉर्ड मराठी, Lord Marathwada या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अ, खूप प्रेम द्या चॅनलला आणि चॅनलचे खूप सारे फॉलोअर्स वाढो, सबस्क्रायबर वाढो, ही विनंती सगळ्यांना.
मराठवाडा मराठवाडा धन्यवाद.
<laughs>